होय, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होणार आणि तो सुद्धा खूप मोठ्या पक्षाला पडणार सर्वात मोठं भगदाड. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर तब्बल 56 आमदार पळून जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जात असतानाच आता कुठंतरी हे खरं होत आहे. मित्रांनो, नेमका काय आहे रिपोर्ट, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून राज्यामध्ये एखादा नेता एखाद्या पक्षामध्ये स्थिर राहतो की तो निघून जातो यावरती सध्या खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास केला जात आहे. एका पक्षात 5 वर्षे, दुसऱ्या पक्षामध्ये 2 वर्षे, अशा प्रकारे आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये राजकीय नेते 5 ते 6 पक्ष बदलत राहतात आणि कार्यकर्त्यांची देखील त्यांच्या मागे फरफटत होत असते. परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल मात्र अतिशय वेगळा आहे, सर्वांपेक्षा निराळा आहे. यावरून कसं काय ते सुरुवातीला पाहूया. त्यानंतर कोणकोणते ते नेते आहेत जे 56 नेते गळाला लागलेत आणि पुन्हा होतोय पक्ष विलीन. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेनेची संकल्पना 1966 पासून महाराष्ट्रामध्ये रुजली गेली, वाढली गेली आणि आज तागायत शिवसेनेचं रोपटं वटवृक्षात रूपांतर झालंय, हे तेवढंच खरं आहे. आपणाला जरी वाटत असलं तरी शिवसेना फुटली तरी मात्र शिवसेनेचं जे प्रारूप आहे, जे पहिलं रूप आहे, ते अजूनही जशास तसं असल्याचं आपणाला जाणवते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कित्येक नेते एखादा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात आहेत, तिसऱ्या पक्षातून चौथ्या पक्षात जात आहेत, परंतु शिवसेनेबाबतची ही गोष्ट जरा वेगळीच आहे. त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. जेव्हा एखादा मंत्री, एखादा आमदार, एखादा नेता शिवसेनेतून जातो म्हणजे तो दुसऱ्या पक्षामध्ये विलीन होतो आणि तिथे जाऊन तो निवडणुका लढवतो आणि पुन्हा जिंकून येतो. परंतु हारतो कधी, कधी जिंकतो कधी, परंतु त्याच्यासोबत शिवसैनिक मात्र कधीच जात नाहीत. हा शिवसेनेचा एक इतिहास आहे. इतरत्र दुसऱ्या पक्षामध्ये असे होत असेल की नेता गेला की कार्यकर्ता जातो, परंतु शिवसेनेच्या बाबतीमध्ये हा या प्रकारचा मोठा रिझल्ट आपल्याला वारंवार पाहायला मिळतो. शिवसैनिक कुठेही जात नाही. शिवसैनिक कायमस्वरूपी मातोश्रीच्या पाठीमागे, उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आणि तेव्हाही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता, हे आजही आपणाला जाणवते.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या प्रकारे कृती केली त्या प्रकारे आपल्याबरोबर देखील एखादी कृती होत असते हे माणूस विसरत असतो. तशाच प्रकारचं राजकारण सध्या महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीवरती वळणावरती येऊन पोचलं आहे. त्याला म्हणतात की जैसी करणी वैसी भरणी. आपण ज्या प्रकारे कृत्य केलं त्या प्रकारे आपल्यालाही भोगावं लागतं. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये काय लिहून ठेवलंय हे कोणाला जरी माहीत नसलं तरी देखील काय लिहिलेलं आहे हे आपणाला माहीत करून घ्यावं लागेल. मित्रांनो, राज्याचं राजकारण गेल्या 3 ते 4 वर्षापासून ढवळून निघालंय. शिवसेना फुटलेली आहे, शिवसेनेचे आमदार कमी आले आहेत, खासदार आले आहेत, नगरसेवक गेले आहेत, माजी आमदार सोडून गेले आहेत. मात्र आजही एकनाथ शिंदेंना ती सल टोचते आहे की नेते तर मी फोडलेत, परंतु त्यांना निवडून आणणारे कार्यकर्ते कट्टर शिवसैनिक अजून फोडलेले नाहीत. म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये अजून तो शिवसैनिक तयार नाही झाला जो शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेत तयार झाला होता. आज जर हातातून सत्ता गेली तर एकनाथ शिंदेंना मानणारा शिवसैनिक कुठे? तो बाळासाहेबांना मानणारा शिवसैनिक आहे, शिवसेना प्रमुखांना मानणारा शिवसैनिक आहे, उद्धव ठाकरेंना मानणारा शिवसैनिक आहे किंवा त्यांच्या आमदारांच्या, नेत्यांच्या, मंत्र्यांच्या सोबत आलेला तो शिवसैनिक आहे. मग जर हातातून जर सत्ता गेली, हातातून सत्ता गेल्याच्या नंतर जर कोणतीही सत्ता हातामध्ये नसेल तर नेत्याला मानणारे शिवसैनिक एकनाथ शिंदेंच्या सोबत राहतील का? हा खूप मोठा यक्षप्रश्न सध्या एकनाथ शिंदेंच्या समोर उभा आहे. मग हे शिवसैनिक तयार कसे करायचे? तर शिवसैनिक तयार करायचं रसायन फक्त ठाकरे परिवाराकडे आहे आणि ते आज तागायत त्यांच्या कृतीतून जाणवते. आगामी काळामध्ये शिंदेंची शिवसेना फुटेल, काही आमदार मंत्री निघून जातील, सत्ता गेल्यानंतर कोण जवळ राहत नाही हा त्यांना माहीत, हे त्यांना इतिहास माहीत आहे. ठाकरेंची सत्ता गेली, सगळे आमदार खासदार नगरसेवक सगळे निघून गेले. पुढील काही दिवसामध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंची सत्ता जाईल त्यावेळेस त्यांच्याबरोबर आलेले मंत्री असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, हे सगळे निघून जातील आणि ते जात असताना त्यांच्यासोबत आलेले शिवसैनिक देखील सोबत निघून जातील. हे खूप मोठं वक्तव्य सध्या केलं जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे असे 2 ते 3 गट पडलेत. जो शिंदेंच्या जवळचा गट आहे, जो मध्यंतरी गट आहे, जो खूप दूरचा गट आहे. यापैकी काही आमदार आगामी काळामध्ये भाजप आपल्या गळा लावू शकते. जर त्यांना एकनाथ शिंदेंची शिवसेना जड झाली तर मात्र शिंदे सेनेतील एखादा एकनाथ शिंदे तयार होतोय का हे बघण्याचं देखील भाजपा धाडस करू शकते. ही या घडीची मोठी बातमी आहे. त्या प्रतीनं त्यांनी तशी तयारी देखील सुरू केल्याचं दिसतंय. उदय सामंत असतील किंवा मोठमोठे नेते असतील यांना गळा लावण्याचा प्रयत्न, तानाजी सावंत असतील यांच्याद्वारे आपणाला पुन्हा एकदा महाराष्ट्रात अशा प्रकारचं राजकारण करता येतंय का हे पाहण्याची सध्या भाजपला ओढ लागल्याचं दिसतंय. यामुळे आगामी काही कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा शिंदे सेनेतील सर्वचे सर्व आमदार भाजपात विलीन होतील का हा खूप मोठा प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेपुढे आहे. आगामी काळामध्ये काय होतं हे पाहावं लागेलच, मात्र सत्ता गेल्याच्या नंतर कोणीही जवळ राहत नाही हे तितकंच खरं आहे. आणि यावरून पुन्हा एकदा संजय राऊतांनी शिंदे गटाला फैलावरती घेतलंय. जेव्हा सत्ता जाईल तेव्हा तुमचं सर्वच जाईल असा इशारा संजय राऊत यांनी दिला होता आणि तो कुठेतरी आगामी काळामध्ये खरा ठरेल का हा खूप महत्त्वाचा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेची शिवसेना फुटेल आणि पुन्हा भाजपात विलीन होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्राचं राजकारण त्या दृष्टीने जाऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा भरारी घेईल आणि पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये मध्यस्थी स्वरूपात राहील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. एकनाथ शिंदेचे सेनेचे सर्व आमदार आगामी काही वर्षांमध्ये त्यांच्यापासून दूर जातील का? जशी करणी वैशी भरणी अशा प्रकारे त्यांना पण उपभोगावं लागेल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.